नमस्कार. विचार करा, यश, आरोग्य, आनंद या सगळ्या गोष्टींना नियंत्रित करणारं एक असं गहन रहस्य आहे जे तुम्हाला कळलं तर? आजच्या आपल्या या विशेष भागात आपण त्याच महान रहस्याचा शोध घेणार आहोत. तर या रहस्याचा शोध लागतो एका खूपच शक्तिशाली अनुभवातून. विचार करा, एका व्यक्तीचं आयुष्य वर्षभरापूर्वी पूर्णपणे विखुरलं होतं. वडील गेले, नात्यांमध्ये दुरावा आला, शरीर पण थकलं होतं. पण म्हणतात ना, ह्याच निराशेच्या अंधारातून त्यांना त्या एका महान रहस्याची पहिली झलक मिळाली.
आता गंमत अशी आहे की हे रहस्य काही आजकं किंवा नवीन नाहीये. इतिहासातल्या मोठमोठ्या लोकांना, महान व्यक्तींना हे माहीत होतं. त्यांना याच्या ताकदीची पूर्ण जाणीव होती की कसं आपण आपलं वास्तव स्वतः घडवू शकतो. पण हे ज्ञान जाणीवपूर्वक सामान्य लोकांपासून लपवून ठेवण्यात आलं.
तर मग हे रहस्य आहे तरी काय? यालाच म्हणतात आकर्षणाचा नियम किंवा lawofattraction. सोप्या भाषेत सांगायचं तर सारख्या गोष्टी सारख्याच गोष्टींना खेचून घेतात. म्हणजे तुमच्या मनात तुम्ही जे विचार, ज्या प्रतिमा ठेवता, ज्या भावना अनुभवता, त्याच प्रकारची गोष्टी आणि अनुभव तुमच्या आयुष्यात आपोआप खेचले जातात. हे समजायला अजून सोपं करायचं असेल तर स्वतःला एक चालतं बोलतं चुंबक समजा. तुम्ही सतत तुमच्या विचारांच्या आणि भावनांच्या लहरी म्हणजे फ्रिक्वेन्सीज या विश्वात पाठवत असता आणि मग काय, त्याच फ्रिक्वेन्सीवरच्या गोष्टी आपोआप तुमच्याकडे ओढल्या येतात.
आणि याचं एक धक्कादायक उदाहरण बघायचंय. जगातली फक्त फक्त 1% लोकसंख्या तब्बल 96% पैसा कमवते. हा काही योगायोग नाहीये. असं मानलं जातं की या थोड्या लोकांना हे रहस्य माहीत आहे आणि ते त्याचा पुरेपूर वापर करतात.
इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. हा जो आकर्षणाचा नियम आहे ना, त्याला पाहिजे आणि नको यातला फरक कळत नाही. तो फक्त तुम्ही कशावर लक्ष केंद्रित करताय त्यालाच प्रतिसाद देतो. म्हणजे जर तुम्ही म्हणालात, अरे देवा, मला उशीर नकोय, तर तुमचं लक्ष उशीर या शब्दावर आहे आणि मग तुम्ही तेच आकर्षित करता. बरं, तर हे रहस्य काय आहे हे तर आत्ता आपल्याला कळलं, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याचा वापर करायचा कसा? चला तर मग आता ती सर्जनशील प्रक्रिया समजून घेऊया जी आपल्याला हवं तसं आयुष्य घडवण्याची ताकद देते.
अशी कल्पना करा की हे जे संपूर्ण विश्व आहे ना, ते तुमच्यासाठी अलादीनच्या दिव्यातला जिनी आहे आणि तो फक्त एकच गोष्ट म्हणतो, जो हुकुम मेरे आका. तुमची इच्छा हीच त्याची आज्ञा. तुम्ही जे काय मागाल ते देण्यासाठी तो तयार आहे.
ही प्रक्रिया फक्त 3 सोप्या पायऱ्यांची आहे. पहिली पायरी, मागा. तुम्हाला नक्की काय हवंय हे एकदम स्पष्टपणे ठरवा आणि विश्वाला सांगा. दुसरी पायरी, विश्वास ठेवा. असं वागा, असं बोला, असे विचार करा जणू काही तुम्हाला ते आधीच मिळालं आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी, प्राप्त करा. ते मिळाल्यावर जो आनंद होईल तो अनुभवा. आत्ता याच क्षणी चांगलं फील करा.
ठीक आहे,
आता ही प्रक्रिया अजून प्रभावी करण्यासाठी काही जबरदस्त साधनांबद्दल बोलूया, जी तुमची ही निर्मितीची शक्ती वाढवायला मदत करतील.
तुम्हाला माहितीये, शास्त्रज्ञांच्या मते आपल्या मनात एका दिवसात सरासरी 60,000 विचार येतात. 60,000! आता विचार करा, या प्रत्येक विचारावर लक्ष ठेवणं शक्य आहे का? अजिबात नाही, जवळजवळ अशक्यच. पण घाबरू नका, यावर एक सोपा मार्ग आहे. तो सोपा मार्ग म्हणजे तुमच्या भावना. हो, तुमच्या भावनाच तुमचे गाईड आहेत. जर तुम्हाला चांगलं वाटत असेल तर समजून जा तुम्ही योग्य मार्गावर आहात. पण जर तुम्हाला वाईट वाटत असेल तर तो एक अलार्म आहे, एक सिग्नल आहे की आता तुमचे विचार बदला. आणि आपल्या भावना बदलण्यासाठी काही सोपी पण पॉवरफुल साधनं आहेत, जसं की कृतज्ञता व्यक्त करणं, व्हिज्युअलायझेशन करणं म्हणजे मनात चांगली चित्र बघणं, आवडतं गाणं ऐकणं किंवा जुन्या आनंदी आठवणींमध्ये रमून जाणं. ह्यापैकी कृतज्ञता तर खूपच शक्तिशाली आहे. एक वाक्य आहे, कृतज्ञता हा तुमच्या आयुष्यात आणखी चांगल्या गोष्टी आणण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे कृतज्ञता दगडाची गोष्ट. एका माणसाने सतत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एका दगडाचा वापर केला आणि असं म्हणतात की ह्याच शक्तीमुळे त्याचा गंभीर आजारी मुलगा चमत्कारिकरित्या बरा झाला.
एक मिनिट थांबा आणि स्वतःला विचारा, आत्ता ह्या क्षणी कसं वाटतंय? तुमच्या भावना तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत?
चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात शक्तिशाली भागाकडे जाऊया. तुमची शक्ती, तुमची निर्मिती, कारण तुम्हीच तुमच्या कथेचे लेखक आहात.
व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनात चित्र पाहणं इतकं पॉवरफुल का आहे? कारण आपल्या मेंदूला खरं काय आणि कल्पना काय यातला फरकच कळत नाही. उदाहरणार्थ, ऑलिम्पिक धावपटू जेव्हा प्रत्यक्षात धावतात किंवा फक्त धावण्याची कल्पना करतात, तेव्हा त्यांच्या स्नायूंची हालचाल अगदी सारख्याच क्रमाने होते. विचार करा, इतकं हे प्रभावी आहे.
याचंच एक जबरदस्त उदाहरण म्हणजे विजन बोर्डची गोष्ट. 1995मध्ये एका व्यक्तीने आपल्या स्वप्नातल्या घराचा फोटो एका बोर्डवर लावला, ज्याला विजन बोर्ड म्हणतात. अनेक वर्षानंतर तो एका नवीन घरात राहायला गेला. मग आणखी 5 वर्षांनी जुनं सामान आवरताना त्याला तो विजन बोर्ड सापडला आणि त्याला धक्काच बसला. त्याला कळलं की तो नकळतपणे अगदी त्याच घरात राहत होता जे त्याने त्या विजन बोर्डवर पाहिलं होतं.
आणि हे सगळं आपल्याला एकाच अंतिम सत्याकडे घेऊन येतं, ते म्हणजे तुम्हीच तुमच्या आयुष्याची सर्वोत्तम रचना आहात. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात आणि तुमचे विचार तेच तुमचा सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे.
तर मग आता हे महान रहस्य कळल्यावर तुम्ही स्वतःसाठी काय निर्माण करणार आहात? जर हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि अशाच प्रकारचं विश्लेषण पुन्हा बघायला आवडेल, तर आमच्या मराठी ग्लोबल व्ह्यू चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा प्रयत्न आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि ही सकारात्मक माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा.
आमच्यासोबत जोडल्याबद्दल.